नमस्कार, मी विश्वास असाळ. आज आहे सतरा सप्टेंबर. या दिवशी मराठवाडा हा निजामाच्या तावडीतून याची मुक्तता झाली म्हणून हा दिवस साजरा केला जातोय. खरंच या मराठवाड्यामध्ये लोक मुक्त झाले का, हा पुन्हा आज एक स्टोरी मी तुम्हाला दाखवणार आहे. मी सध्या आहेत जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील गोद्री या शाळेवर. या शाळेवर सकाळी फोटो व्हायरल झाले की मुलं अक्षरशः गाऱ्यामध्ये उभं राहून झेंडावंदन करत होते. मी सध्या त्या शाळेवर आहे आणि मी तुम्हाला त्या शाळेची परिस्थिती काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ही ती हाच तो गड्डा आहे. या गड्ड्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. प्रत्यक्षरित्या या ठिकाणी नागरिक जमलेले आहेत. ही ती संपूर्ण शाळा आहे. या ठिकाणी हे शाळेचं ग्राउंड आहे. ही परिस्थिती तुम्ही बघा. त्याचबरोबर या ठिकाणी एक मोठी समस्या आहे की ती इथले माजी सरपंच, आजी सरपंच यांनी फक्त सरपंच पद भोगलेत आणि याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. आता सध्या ग्रामपंचायतने ही नाली बनवून ठेवलेली आहे आणि या ठिकाणचं हे बघा तुम्ही, संपूर्ण सगळा भोंगळा कारभार या ठिकाणचा दिसून येतोय. सगळ्यात मोठी समस्या ही आहे, ह्या शाळेच्या पाठीमागे एक मोठं ग्राउंड आहे. त्या ग्राउंडमध्ये मोठ्या प्रमाणावर एक डॅम तुंबलेला आहे आणि या ठिकाणी हे बघा तुम्ही, संपूर्ण हाच तो डॅम आहे. या डॅमच्या मुलं जर खेळताना या ठिकाणी एखाद्याचा पाय जर घसरला घसरला तर एखादी दुर्घटना घडू शकते. अशी परिस्थिती या शाळेच्या आवारामध्ये घडलेली आहे. म्हणजे डॅम आहेत. या डॅममुळं येथील शालेय व्यवस्थापन समिती व सरपंच तसेच ग्रामसेवक यांनी काय केलं, आता ह्या शाळेचं पाणी निघावं म्हणून पंधरा ऑगस्ट रोजी या ठिकाणून त्या पाण्याची विल्हेवाट करण्यासाठी नाली खणलेली होती. आपल्यासोबत या गावचे सरपंच पती रईसभाई आहे. ही जी नाली खणलेली आहे ही दाबली का नाही आणि तो जो पाठीमागचा जो डॅम आहे तो का दाबला नाही ग्रामपंचायतनं?
ते आपण करणार होतो काम, सध्या पाऊस चालू होता ना, त्याच्यामुळे आपण ते केलं नाही. याच्यासाठी आपण पाईप आणले होते, पण गावातल्या लोकांचं म्हणणं आहे ते पाईप टाकायचे नाही, सिमेंटचे पाईप टाकू आपण आणून.
मग का टाकले नाही? दोन महिना दीड महिना उलटून गेला.
पाऊस आला होता, सततचा पाऊस चालू होता ना.
मग आता कधी दाबणार तुम्ही?
दोन दिवसात.
आपल्यासोबत इथले ग्रामपंचायत अधिकारी आहेत. साहेब, तुमचा गावकऱ्यांनी पंधरा ऑगस्ट रोजी तुम्ही या गावाला रुजू झाले, तुमचा या ठिकाणी सत्कार केला, तुम्हाला ही समस्या दाखवली, का सोडली नाही तुम्ही समस्या?
हो, ज्या दिवशी मी चार्ज घेतला त्या दिवशी ही समस्या माझ्यासमोर आलेली होती. त्यानंतर आम्ही तुरंत जे सी बी बोलून सनी चारी मारली, परंतु अतिवृष्टीमुळं या ठिकाणी बरंच पाणी साचलेलं आहे. तर प्लास्टिकचे पाईप या ठिकाणी चाल चालत नसल्याने आम्ही ना आर सी सी पाईपाची दोनशे एमच्या आर सी सी पाईपाची या ठिकाणी आज ऑर्डर दिलेली आहे. तर दोन दिवसामध्ये ही समस्या दूर होईल.
नाही, आज ऑर्डर दिली म्हणजे तुम्हाला एक महिना बसून या गावातील लोकांनी
नाही, सतत सतत अतिवृष्टी चालू असल्यामुळं काम होणं बी शक्य नव्हतं. आता दोन दिवसामध्ये आता थोडंसं उघडझाप चालू आहे पावसाची, तर दोनशे एम एमचे पा पाईप तसेच गावामध्ये सुद्धा जे पाणी साचलेलं आहे तिथून पाणी जो मार्ग आहे तो काढण्याचा या ठिकाणी सतत प्रयत्न चालू आहे.
नाही, प्रश्न गावातला बाकी नंतर घेऊ आपण, पहिला या शाळेचा प्रश्न घेऊ. तो जो डॅम तुंबलेला आहे तिथं मुलं खेळताना एखाद्याचा पाय घसरला तर त्याच्या जीवितहानी होऊ शकते. तुम्ही काय केलं नाही, तिथं दाबलं नाही?
ती पूर्वी सरकारी विहीर होती, ती सरकारी विहीर कम तिथं कमीत कमी सहाशे सातशे ट्रिपा या मुरमाच्या लागणार आहेत. तर त्या काहीतरी नियोजन करून सरपंच सगळी बॉडी सगळं गाव नियोजन करून तो ती पण विहीर बुजण्याचा या ठिकाणी चालू आहे प्रयत्न.
बर, या शाळेची बरीचशी अवस्था आपल्याला दिसते. तुम्ही शालेय समितीचे अध्यक्ष आहे,
हो.
किती वर्षापासून अध्यक्ष आहे आणि तुम्ही या ग्रामपंचायतकडं काय मागणी केली आहे? ग्रामपंचायतला शालेय समितीवर म्हणजे शाळेवर आणि अंगणवाडीवर खर्च करण्याला पंचवीस टक्के निधी असतो. तुम्हाला किती रुपयाचं या इथं काम करून दिलं?
आम्हाला आजपर्यंत एक रुपयाचं काम दिलं नाही.
तुम्ही किती पत्रव्यवहार केले?
मी दोन मी दोन केले.
दोन पत्रव्यवहारामध्ये तुमची मागणी काय काय होती?
माझी मागणी होती रिपेरिंग करून द्यायची शाळा आणि खुर्च्या, टेबल, ते कॅम्प्युटर याची मागणी होती.
हा, मग काय दिलं? सीसीटीव्ही कॅमेरे बसले का? जिल्ह्यात संपूर्ण कॅमेरे बसले.
नाही बसवले. नाही, एक एक कॅमेरा नाही.
मग तुम्ही का सरपंच आणि ग्रामसेवक पाठपुरावा काय केला नाही?
पाठपुरावा केला ना.
मग तुमचे
त्याला बऱ्याच वेळेस मी बोललो की बाई आम्हाला एवढं एवढं द्या, त्यानं दिलं.
ग्रामसेवक साहेब आपल्यासोबत काय दिलं नाही साहेब? मागणीनुसार या लोकांना काय दिलं नाही?
मी अगोदर सांगितलं की पंधरा म्हणजे मला चार जून कमीत कमी एक महिना झाला, तर ज्या ज्यांची डिमांड मला आत्ता आलेली आहे तर मला तरतूद करून त्यांना जे काही आवश्यक आहे ते जे माझ्या जे जे माझ्याकडे उपलब्ध आहे ते मी त्यांना देणारच.
या ठिकाणी आपल्यासोबत काही पा एक पालक म्हणून तुमचं काय प्रतिक्रिया याच्यावर?
आमचं हेच म्हणणं आहे का मुलासाठी स्वच्छता पाहिजे.
भौगोलिक परिस्थिती तुम्ही बघितली असेल, इथली व्यवस्था काय, ग्रामपंचायतनं काय काय दिलं पाहिजे?
हां,
समजत द्यायला पाहिजे ग्रामपंचायतनं स्वच्छता, की विहीर मुंजाला पाहिजे, एका नाली मुंजाला पाहिजे, संरक्षण पाहिजे, कॅमेरा पाहिजे.
मी इकडं आलेलो आहे, मग शाळेवर आहे.
एका कपडे
थोडं थांबा जरा.
या ठिकाणी काही मुलं आहे. ए थांबा, तू शाळेत आहे की इथं? मग कोण आहे तुम्ही? तू आहे बाई या शाळेमध्ये? बरं, इथं काय काय समस्या जाणवत तुम्हाला? इथं जे काय काय अडचण येते?
यहाँ पानी पानी है, फिर यहाँ हमको अड़चन होती,
हा,
हाँ,
यहाँ हमको बैठने को नहीं है, यहाँ पानी तुमता।
अच्छा.
पढ़ाई में अड़चन होती कि उसमें?
आओ हम पढ़ते तो हमारे स्कूल में पानी गिरता
अच्छा, स्कूल में भी पानी गिरता क्या?
करता पानी।
अं, या ठिकाणची परिस्थिती आपण बघितलेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पालक आहेत. आता ह्या अं, मुली आहेत. तुमच्या शाळेत ते कॅमेरे पाहिले का तुम्ही? कॅमेरे बसले कुठं?
नाही.
हा, काय काय अडचण अं, सामोरं जावं लागते याला?
नाही. अं, आमच्या शाळेत बेंच नाहीये. अं, शाळेमध्ये पाणी भरतं कुठे बी.
घाबरू नका, बोलो. हे अं,
शाळेमध्ये पाणी गळतं, सगळ्या वर्गामध्ये पाणी भरून जातं. आम्हाला कुठेच बेंच बसायला नाहीये. असं तर दो- दोन तीन बेंच.
ठीक आहे. आता त्या मुलं मुलं घाबरताय. आपण ती शाळाही दाखवणार आहे, कुठं कुठून शाळेत पाणी गळतंय. या शाळेला मी तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चा- ही चावी आहे का? या ठिकाणची ज्या शाळा आहेत ह्या पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. हे अ, इथं मोठ्या प्रमाणावर पालकांचा एक आक्रोश आहे, संतापाची लाट आहे. या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण शाळा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही शाळा आता रिपेअरिंग केलेली आहे. या गावच्या अ, शाळेतील मुलांना मोठी समस्या या ठिकाणी समस्याला सामोरं जावं लागतं. हिला उघडाव. ह्या अ, या त्या शाळा आहेत या ठिकाणी. आता तुम्हाला मी दाखवतो, हे बघा, छत पडलेलं आहे या शाळेचं. अ, या ठिकाणी ज्या छत पडलेल्या आहेत त्यामुळं एखादी दुर्घटना घडू शकते अशी परिस्थिती आहे. या ठिकाणी फक्त या अ, शाळेला कलर मा- मारलेला आहे. कुठल्याही प्रकारे इथे याची दुरुस्ती केलेली नाहीये. हे बघा, हे एक छिद्र आहे. आपण हा संपूर्ण लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे बघा, या ठिकाणी अशा प्रकारे या शाळेची दुरावस्था झालेली आहे आणि या मुलांना अक्षरशः इथं बसावं लागतंय. सर्वात तुम्हाला एक महत्वाचं सांगतोय, हा जो बोर्ड दिसतोय हा बोर्ड बघा, अक्षरशः फाटलेला बोर्ड आहे. या बोर्डावर मुलांना शिकवले जाते. ज्या शाळेमध्ये मुलांना शिकवले जाते तिथं लिहिण्याचंच अक्षर हे व्यवस्थित नाहीये. आपण एकंदरीत जर बघितलं तर सगळ्या शाळांचा बोजवारा उडालेला आहे. आणि हे बघा, या ठिकाणी जी समस्या आहे, इथं अडचण आहे, त्या अडचणीमुळं वन्य प्राणी या ठिकाणी येऊन लहान मुलांना दंश करू शकतात अशी परिस्थिती आहे. या ठिकाणची परिस्थिती आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज एकंदरीत शाळेचा आवार देखील स्वच्छ नाहीये. या ठिकाणी हे दुसऱ्या बाजूचं हे आहेत. या ठिकाणी परिस्थिती आहे अशी निर्माण झालेली आहे. त्या उघड निघते. या ठिकाणी
त्याची चाबी त्याच्यातच.
अशा परिस्थितीला एकीकडं स्वातंत्र्याच्या गप्पा मारल्या जातात, मात्र या शाळेची दैनंदिन अवस्था मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, या शाळेला एक पत्र टाकून अशा प्रकारे रूम बांधण्यात आलेली. हे बघा तुम्ही, या ठिकाणी एकीकडं या ठिकाणी पाण्याचं टाकी ठेवलेली आहे आणि या याच याच्यामध्ये मुलांना शिकवल्या जाते. आपण दुसरी शाळा दाखवण्याचा प्रयत्न करू. थोडस एक मिनिट. या ठिकाणी काही बरेचसे पालक संतप्त झालेले आहेत आणि या शाळा अजूनही दुरुस्त नुसत्या केल्या जातात. या ठिकाणी मोठ्या मोठ्या समस्या या शाळेमध्ये आहेत. हे बघा, हे पाठीमागची जी घाण आहे ही शाळेचे आता पत्र बदलले असले तरी या ठिकाणचं जे हे आहेत शालेय व्यवस्थापन समिती यांनी वेळोवेळी मागणी करून देखील आता हे शौचालय आहेत. आणि या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, हे महिलांचं शौचालय दाखवले जाते. या ठिकाणी महिलांचं शौचालय दाखवले जाते, ते देखील बंद असतंय. आणि ही सर्वात मोठी समस्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे जे जे विहीर आहेत ते गावकरी जे सांगतायत ती जुनी विहीर आहेत. ह्या ठिकाणची या विहिरीमुळं या लहान मुलांना धोका निर्माण होऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. खरं तर एकंदरीत शालेय कोणी काय करावं हे ज्याचा त्याचा भाग आहे, मात्र शालेय लहान मुलांसाठी चांगली व्यवस्था दे, देता गेली पाहिजे. त्याचबरोबर इथला जो पाण्याचा नळ आहे हा देखील फुटलेला अवस्थेत दिसून येतो. ह्या त्या शाळा आहेत आणि ज्या ठिकाणी खिचडी शिजवली जाते त्या खिचडीच्या रूमची देखील अवस्था बघा तुम्ही किती बेकार झालेली आहे. हीच ती हे आहेत. या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. हे बघा, ही खिचडी रूम आहेत. हे तुटलेल्या अवस्थेत आहे. हे लागवड जरी असलं तर तुटलेल्या अवस्थेत आहेत.
साहेब, हे इथं बाया भांडे घासतात. हो, इथं पाणी इथं पाणी आहे का साचायला? काही हौदबीत केलेलं आहे का? उष्ट पाणी आहे, भांडे जे घासतात नाही आपल्या कुठं जाणार पाणी ते? याच्यामुळं गंदगी वाढती. हा, त्याच्यामुळं मुलं आजारी पडतात नाही.
या ठिकाणी एक ते पालक जे म्हणतात हे ती परिस्थिती आहे. या ठिकाणी पाण्याची विल्हेवाट लावण्यात आलेली नाही. आपल्यासोबत काय एकंदरीत शिक्षणाची व्यवस्था खरंच सुधारली का?
नाही सुधारली, अरे याच्यापेक्षा आमचे ढोरं तरी बरे कॉन्क्रीटवर होईल.
काहीच नाही.
काय सांगा तुम्ही?
आज पाहिलं आपलं मराठवाडा मुक हे किती दिवसापासून मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आपण साजरा करतो, पण अक्षरशः गोद्रीची ग्रामपंचायत शाळा जी आहे गोद्रीची आजपर्यंत स्वतंत्र झालेली नाहीये. अक्षरशः आपले जे वावरा शेतामध्ये जनावर आहे, जनावर जनावरांना बसायला चांगली जागा आहे, पण आपल्या मुलांना शाळेत बसायला जागा नाहीये. इतकी अवस्था बेकार झालेली आहे. हे बघा, हे शाळेचं किचन, किचनचा दरवाजा फुटलेला आहे. कोणी काही करून करू शकतो त्या किचनमध्ये. त्यामध्ये मुलाचं खाण्याची व्यवस्था आहे, कोणी काही टाकू शकतं.
ते सांगितलं मी त्यांना.
आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहे जे शिकलेले नाही, पण त्यांना शिक्षणाचं महत्व आहे. काय शिक्षणाचं महत्व, तुम्ही शिकलेले आहेत का? इथं आता हे जे तुमचे नातू पंतू आहेत हे या शाळेमध्ये शिकायला येतात, काय करायला पाहिजे यांच्यासाठी अवस्था बघून?
चांगली व्यवस्था केली पाहिजे, चांगली सुटसुटीत झाली पाहिजे, लेकराला चांगलं शिक्षण झालं पाहिजे. आता हे अशी काय परिस्थिती अशी काय शिक्षण होईल बरोबर?
या तू शाळेत जातो बाळा? हा, या शाळेत आहे का तू? म्हणजे इथली एकंदरीत परिस्थिती तू आहे का या शाळेत? काय या शाळेत काय समस्या जाणवते?
आम्ही वर्गात बसतो ना, ते ते पोपडान ते भिजल राहत, डोक्यात बसतो. इथे जारचं पाणी कवाचं द्यावेल, इथे पाणी प्यायले नाही, ताट धुवायले तर घरी जा आणि ते हे नाही करत इथे. तेच आम्ही बाथरूम मध्ये जातो, ते किड्यात आम्हाला चावता, आमचं अंग दुखते, तोंडावर असे मच्छर हे होता.
या ठिकाणी
इथे पा- पाण्याला काही हे नाही, लोकल कळत नाही का आपलं हे ग्रामपंचायत वाल्याले.
या ठिकाणी तिथे किचन घेतलं त्याच्यात. या ठिकाणी आपण बघितलं तर इथं लहान लहान मुलांच्या समस्या हे आहेत. हे आता आपण जे शाळा सगळे शाळेत आहे इथं, ए सगळे शाळेत आहे, काय काय समस्या एक एक बोलायचा, काय काय समस्या इथं?
वर्ग गळत्या, अजून बसायला जागा नाही आहे आणि आम्ही खिचडी खातो.
पाणी आहे का शाळेत?
नाही.
मग पाणी कुठून आणता?
धरून.
काय आहे समस्या शाळेत?
आमचा वर्ग होतो आणि आज बसायला जागा नाही. पंधरा ऑगस्ट आज बी आम्ही गाड्यात बसलो.
बर,
बोलू.
इथं चिखल चिखल राहतो, बसायला जागा राहत नाही, बेंच नाही बसायला.
या ठिकाणी आपण मी तुम्हाला पुन्हा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता ग्रामपंचायतचे जे प्रमुख जबाबदार आहेत सरपंच आणि ग्रामसेवक यांनी सांगितले आम्ही या कामाचा निपटा करूया. हाच या समस्या तातडीने सुटल्या पाहिजे अशी अपेक्षा या गावकऱ्यांची आहे. या दुर्गंधीमुळं येत्या शिक्षणावर देखील परिणाम होत आहे आणि लहान लहान लेकरं आजार पडत असल्याचं चित्र आहे. तरी प्रशासनाने या शाळेकडे तातडीने लक्ष देऊन कारवाई करण्याची गरज आहे. आणि या ठिकाणी आपण मी तुम्हाला पूर्ण या ठिकाणी जे पालक वर्ग आहेत हे पालक वर्ग संतप्त झालेले पालक वर्ग आहेत या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. प्रशासनाने प्रशासनाने तातडीने कारवाई करून याचा बंदोबस्त करावा अशी मागणी सर्वसामान्य पालक वर्गातून होत आहे. या ठिकाणी जे माजी सरपंच हे बरे सापडले आपल्याला, यांनी काय विकास केला इथं, या शाळेला काय दिलं यांचंही एकदा आपण बघूया. तुम्ही माजी सरपंच आहेत, तुमच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात या शाळेला काय दिलं?
मागील पाच वर्षामध्ये या ठिकाणी मी संरक्षण भिंत असेल, बोर असेल, शाळेला आरो फिल्टर असेल, हे मागच्या पाच वर्षापूर्वी दिलेलं आहे. पण झाला असं वीस वर्ष दोन हजार वीस पासून ज्यावेळेस ग्रामपंचायत या ठिकाणी बदलली आणि ग्रामपंचायत
अहो ग्रामपंचायत सोडा, तुम्ही काय दिलं तेवढं बोला फक्त.
मी आरो फिल्टर दिलं, पाण्याचा बोर दिला, त्याच्यानंतर शाळेला संरक्षण भिंत दिली. ही जी समोर रूम दिसते तुम्हाला उर्दू माध्यमची, ती रूम स्वतः मी बांधलेली आहे. असे बरेच हे कामं मी इथे दिलेले आहे ग्रामपंचायतच्या फंडातून.
स्वतः म्हणजे खिशातून बांधली का शासनाच्या? हा, या या ठिकाणी अजून या शाळा दुरुस्ती काय केल्या नाही? आता ही पत्राची रूम तर मला थातूर मातूर दिसतीये, याच्यावर पाच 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 सहा लाख रुपये बिल काढला असावं असा अंदाज माझा.
गेल्या पंधरा ऑगस्टला या ठिकाणी विद्यार्थी या गाऱ्यामध्ये बसलेले होते. तर गावकरी लोकांनी सगळ्यांना, सरपंच, आजी माजी सगळ्यांना खाली बसवलं आणि या ग्रामपंचायतला सूचना दिल्या की बाबा हे पाणी काढा. आणि हे जे पत्र दिसतं साहेब तुम्हाला, हे पत्र आम्ही गावकऱ्यांनी स्वतः स्वखर्चातून टाकलेले. त्याच्यामध्ये मी सरप अध्यक्षाच्या खात्यावर एकावनशे रुपये स्वतः मी मारले स्वतः स्वखर्चाने. म्हणजे ज्या आम्हाला जर स्वखर्चाने शाळेमध्ये जर काम करावं लागत असेल, ग्रामपंचायतचा पाच वर्षाचा पंचवीस टक्के फंड हा गेला कुठं? किंवा फंड शाळेमध्ये कुठले वापरायला दिसत नाही साहेब. त्या
आता हे तुमच्या काळात बी समस्या होती, तुम्ही का सोडवली नाही?
इथं खाली कॉन्क्रिटिंग दिसतं बघा, हे तेव्हा दोन पाच सहा वर्षापूर्वी हा कॉन्क्रिटिंग मी स्वतः केलेलं आहे इथं याच्या फंडामधून, जिल्हा परिषदच्या फंडातून. पण त्यानंतर यांनी इकडून भरती भरल्यानंतर परत तिथं पाणी तुम्हाला लागलं, पाणी तुमल्यानंतर आता ते पाणी काढायची समस्या लागली. माझी अशी मागणी एक बाबा सीओ मॅडमने एकदा तरी या तिथं येऊन आणि कलेक्टर मॅडम इथं येऊन एकदा बा आमच्या गोद्री शाळेची पाहणी करावी आणि किती चांगल्या दर्जाचं किंवा उत्कृष्ट दर्जाचं काम किंवा निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी पाच वर्षात किती भ्रष्टाचार झालेला आहे याची तात्काळ पाहणी करून आमच्या गावकऱ्यातल्या विद्यार्थ्यांना याची शाळा आहे जिल्हा परिषद, जिल्हा परिषद शाळामध्ये जो गोरगरिबाचे विद्यार्थी राहते, माझा तर एकही विद्यार्थी नाही, माझे विद्यार्थी सगळे चांगल्या स्कूलमध्ये शिकत आहे. पण जी बा- गावकऱ्यांची तळमळ आहे, इथे जे सगळ्यात तळागाळातला जो ऊस तोडीला जाणारा कामगार असेल, एखादा लोकांचे गवंडी कामगार असेल, त्यांचेच विद्यार्थी या ठिकाणी शाळेमध्ये आहे. आणि त्या पद्धतीने आले.
आता एक मिनिट, तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करताय. अहो भ्रष्टाचारमध्ये तो पाच वर्ष तुम्ही काढले ना, मग तुम्ही का नीट केलं नाही याचं?
आपण जे केलं तुम्हाला त्याचं पूर्ण पाडा वाटून वाचून दाखवलेलं साहेब, जे काम आपण केलेलं आहे.
आता या ठिकाणी यांनी जे काम केले म्हणता, इथं कुठं दिसतंय सिमेंट आहे पाहिजे, हे सिमेंट आहे, हे सिमेंटाचं इथं हे केलेलं आहे. किती बराच काम केलेलं आहे हे. आता या ठिकाणून इथून इकडं दिसतंय आपल्याला काम, या ठिकाणी वरचं वर या ठिकाणी जी माती टाकलेली हे दिसतंय. या ठिकाणी गावकऱ्यांनी ग्रामपंचायतलाही सहकार्य केलं पाहिजे आणि ग्रामपंचायतना शालेय समितीच्या पंचवीस टक्के जो निधी हा तातडीनं या शाळेवर खर्च करून इथल्या जे मुलांना ज्या सुखसुविधा आहेत, ज्या भौगोलिक सुविधा आहेत ह्या द्यायला पाहिजे, ही अपेक्षा गावकऱ्यांकडून होत आहेत. तोपर्यंत धन्यवाद.